एखादी गोष्ट जेव्हा परचेस करतो आणि ती सेल केल्याच्या नंतर आयदर आपल्याला प्रॉफिट होतो किंवा लॉस होतो. पण मी ह्या व्हिडिओमध्ये एक असं ट्रान्झॅक्शन सांगणार आहे, ज्या दिवशी आपण परचेस करतो त्या दिवशी आयदर आपल्याला प्रॉफिट होईल किंवा लॉस होईल. असं कोणतं ट्रान्झॅक्शन आहे आणि तो कोणत्या प्रकारचा प्रॉफिट आहे किंवा लॉस असणार आहे, तो लॉस किंवा प्रॉफिट मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर ते परचेसचं ट्रान्झॅक्शन असणार आहे इम्पोर्ट आणि तो लॉस किंवा प्रॉफिट असणार आहे Forex Gain किंवा लॉस. आपण एखादी इम्पोर्ट करतो. इम्पोर्ट बोललं तर फॉरेन करन्सीमध्ये आपण डील करत असतो. डॉलर, पाऊंड, युरो अशा करन्सीमध्ये आपल्याला ते डील करतो आणि ते करन्सी आपल्याला कन्वर्ट करून INRमध्ये म्हणजे इंडियन रुपीमध्ये आपल्याला त्याची व्हॅल्यू काढून आपल्याला बुक्स ऑफ अकाउंटमध्ये त्याची एंट्री करायची असते. आता फॉरेन मार्केट बोललं तर अप्स अँड डाऊन्स झालं, जसं शेअर मार्केट मिनटा मिनटाला चेंज होतो आणि मिनटा मिनटाला आपल्याला आयदर प्रॉफिट होतो किंवा लॉस होतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण परचेस इम्पोर्ट करतो त्यावेळी आपल्याला जो करन्सी फ्लक्च्युएशनमध्ये जो गेन किंवा लॉस इन्कर्ड होतो त्याला आपण बोलतो Forex Gain किंवा लॉस. तर आपण बघूया, आपण इम्पोर्टचं एक ट्रान्झॅक्शन मी एक्सेलमध्ये त्याची वर्किंग केलेली आहे. त्याआधी आपण इम्पोर्ट परचेस असेल तर त्याची प्रोसिजर कसे असते ते मी एक डिटेलमध्ये सांगतो. इम्पोर्टमध्ये आपल्याला ॲडव्हान्स पेमेंट करावं लागतं. त्या ॲडव्हान्स पेमेंटसाठी आपल्या हातामध्ये असतं प्रोफॉर्मा इनव्हॉइस. त्या प्रोफॉर्मावरती लिहिलेलं असतं की आपल्याला त्या इम्पोर्टच्या अगेन्स्ट किती पर्सेंटेजचं ॲडव्हान्स पेमेंट करायचं असतं, 10%, 25%, 50%. आणि तो रेट आपल्याला जेव्हा आपण इम्पोर्ट पेमेंट करणार तेव्हा तो रेट करन्सी किंवा जी करन्सी असेल, डॉलर असेल तर डॉलर is equal to INR, त्या डॉलरची INRमध्ये काय व्हॅल्यू असेल तर ती Exchange Rate आपल्याला कुठून मिळेल, परचेस कोणत्या डेटला बुक करायचं आणि फायनल पेमेंटच्या वेळी कशी एंट्री करायची, ही सर्व टोटल एंट्री आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायची आहे. आणि फॉरेक्स कधी बुक करायचा, कोणत्या ट्रान्झॅक्शनवरती आपल्याला फॉरेक्स येत नाही, कोणत्या ट्रान्झॅक्शनवरती फॉरेक्स बुक करायचा आहे, तोही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मी इथे एक सिम्पली एक्सेलमध्ये वर्किंग केलेले आहे. ॲडव्हान्स पेमेंट मी करणार आहे 1/4/2025ला. मी जी मशिनरी परचेस करणार आहे त्याची व्हॅल्यू असणार आहे $1 लाख आणि त्या 1 लाख डॉलरचे मी 25% ॲडव्हान्स पेमेंट करणार आहे 1/4/2025ला आणि त्या दिवशीचा Exchange Rate असणार आहे 85.60. हा Exchange Rate तुम्हाला कुठून मिळेल? जेव्हा तुम्ही इम्पोर्टच्या अगेन्स्ट कोणतं पेमेंट करतात तर ते बँकेतून करावं लागतं आपल्याला, बँकेच्या फॉरेक्स डिपार्टमेंटमधून आपल्याला करावं लागतं, त्याला TT असं बोलतात. TT म्हणजे टेलिग्राफिक ट्रान्सफर. आणि फॉरेक्स डिपार्टमेंटमध्ये आपल्याला कॉल करून त्या दिवसाचा Exchange Rate घ्यावा लागतो. जर आपले रेग्युलर इम्पोर्ट एक्सपोर्टचे बिझनेस असेल, आपले ट्रान्झॅक्शन असतील तर आपल्याला प्रत्येक बँकचा एक डिलिंग रूम असतो, त्या डिलिंग रूममध्ये कॉल करून तो रेट आपल्याला घ्यावा लागतो त्या दिवसाचा. म्हणजे आता मी मला सपोज 1/4/2025ला मला काय ॲडव्हान्स पेमेंट करायचं अगेन्स्ट इम्पोर्ट, तर त्या दिवशी मी बँकेतून तो Exchange Rate घेणार. आणि जेव्हा ॲडव्हान्स पेमेंट करायचं असतं अगेन्स्ट इम्पोर्टच्या अगेन्स्ट, तर तुमच्या हातामध्ये एक प्रोफार्मा इनवॉइस असणार आहे, त्या प्रोफार्मावरती तुम्हाला ते पेमेंट करावं लागणार आहे. तर आता मला पहिली एंट्री माझी पेमेंटची, ॲडव्हान्स पेमेंटची एंट्री मी पास करतो माझ्या बुक्स ऑफ अकाउंटमध्ये. तर ते मी टॅली ओपन करतो आधी. त्याआधी तुम्हाला क्रिएट करावं लागणार आहे करन्सी, ज्या करन्सीमध्ये हे तुम्ही पेमेंट करणार आहात. म्हणजे करन्सी असेल, डॉलर असेल, युरो असेल, पाऊंड असेल. तर हे माझं पूर्ण इम्पोर्ट डॉलरमध्ये आहे, तर मी डॉलरची करन्सी क्रिएट करतो. क्रिएटमध्ये गेलो, करन्सीमध्ये गेलो, क्रिएट न्यू, इथे तुम्हाला सिम्बॉल द्यायचे आहे आणि इथे फॉर्मल नेम डॉलर. मला 2 डेसिमलची गरज आहे, इथे पण 2 देतो. त्यानंतर बाहेर आलो मी, आता वाउचरमध्ये गेलो. पहिली एंट्री असणार आहे पेमेंट, पेमेंट डेट असणार आहे आपली F2 दिला 1/4/2025ला मी पेमेंट ॲडव्हान्स पेमेंट करणार आहे. डॉलर आहेत 25,000 पेमेंट करणार आहे. माझा इम्पोर्टर आहे HK trading LLP. F2 दिला 1/4/2025 HK trading LLP. जर तुमचं लेजर क्रिएट नसेल तर तुम्हाला लेजर क्रिएट करावं लागेल. हे शॉर्टकट देऊन LC create करावं लागेल. हे क्रेडिटर्स आहेत तुमचे, क्रेडिटर्सला तुम्ही ग्रुपिंग कशी देऊ शकता, ग्रुपिंग सब ग्रुपिंग टोटली आपल्यावरती डिपेंड असतं. तर मी सपोज हे क्रिएट केलं इम्पोर्ट क्रेडिटर्स माझे आणि अंडर सन्ड्री क्रेडिटर्स, असे तुम्ही या क्रेडिटर्सला नाव देऊ शकता. इथे तुमचं न्यू रेफरन्स येणार आहे. न्यू रेफरन्स देतो, इथे प्रोफॉर्मा इनवॉइस येतो, तो प्रोफॉर्मावरती मी पेमेंट करणार आहे. तर इथे तुम्हाला प्रोफॉर्मा इनवॉइस नंबर द्यावा लागेल. इथे कॉपी करतो मी, इथे पेस्ट केला. डॉलर आहेत $25,000 पेमेंट करतो मी. डॉलर दिलेत 25,000, $25,000 पेमेंट केलेलं आहे. Exchange Rate आहे माझा त्या दिवशीचा 85.60 जो बँकेतून मिळालेला आहे. INR value 21,40,000. बँके माझी आहे युनियन बँक. इन्स्ट्रुमेंट असणार आहे TT, bye TTने मी पेमेंट करणार आहे. तर TT लिहिलं इथे, being of advance amount paid against purchase of machinery. इथे डॉलर देतो मी 25,000 आणि त्याचा at the rate exchange rate असणार आहे 86.85 5.60. तर ही मी ॲडव्हान्स पेमेंटची एंट्री केली. याच्यामध्ये आपल्याला फॉरेक्स गेन किंवा लॉस येणार नाही आहे. कोणत्याही ॲडव्हान्स पेमेंटवर, परचेसचं इम्पोर्टच्या अगेन्स्ट जर तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करत असाल, तर त्या ॲडव्हान्स पेमेंटवरती तुम्हाला फॉरेक्स येणार नाही आहे. तो फॉरेक्स कधी आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. ॲडव्हान्स पेमेंटवरती कोणत्याही प्रकारचा आपल्याला फॉरेक्स गेन किंवा लॉस होत नाही. हा फॉरेक्स गेन लॉस आपल्याला जेव्हा ॲक्च्युअल आपण परचेसची एंट्री करतो, त्यावेळेसच आपल्याला तो फॉरेक्स गेन लॉस बुक करायचा आहे, पेमेंट बेसिसवरती नाही. कारण जेव्हा आपण पेमेंट करतो तेव्हा आपल्याला फ्युचर म्हणजे परचेसच्या डेटची आपल्याला Exchange Rate माहिती नसणार आहे. त्या कारणाने आपल्याला ॲडव्हान्स पेमेंटवरती फॉरेक्स किंवा गेन किंवा लॉसची एंट्री पास करायची नाही आहे. त्यानंतर परचेस मी 2/6/2025ला परचेसची एंट्री मी पास करतो आहे माझ्या बुक्समध्ये. परचेस डेट पण खूप इम्पॉर्टंट आहे इम्पोर्टच्या ट्रान्झॅक्शनमध्ये. आता परचेस डेट, आता माझ्यामध्ये कमर्शियल इनवॉइसवरती डेट असते, म्हणजे जी इनवॉइसवरती डेट आहे, सपोज इथे मी लिहिलेली आहे 31/5/2025 आणि मी 2/6/2025ला माझं परचेस ट्रान्झॅक्शन बुक करणार आहे. तर ह्या डेट कोणत्या डेटला आपल्याला परचेसची एंट्री 31 मेला येणार आहे की 2/6ला येणार आहे, तर तेही खूप इम्पॉर्टंट आहे इम्पोर्टमध्ये. इम्पोर्टमध्ये परचेस एंट्री कोणत्या डेटला पास करणार हे खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा फिजिकली आपण जेव्हा परचेस इम्पोर्ट करतो त्यावेळी आपल्या हातामध्ये डॉक्युमेंट असतात. तर एक असते BL copy असते, प्रोफॉर्मा इनवॉइस असतो, कमर्शियल इनवॉइस असतो आणि सर्वात महत्त्वाचं असतं तर bill of entry. Bill of एंट्रीमध्ये सर्व डिटेलिंग दिलेले असतं की आपली मशीनची कॉस्ट किती आहे, कस्टम ड्युटी किती पेमेंट करायचं आहे आपल्याला, GST amount किती असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं असणार आहे exchange rate. Exchange rate bill of एंट्रीवरचाच आपल्याला घेऊन परचेज एंट्री बुक करायची आहे. दुसरा कोणता रेट घेऊन तुम्ही जर परचेज एंट्री बुक केली तर तुमची ती एंट्री रॉंग असणार आहे किंवा तिथे जेव्हा तुमचे ऑडिटर वगैरे चेक करणार त्यावेळी ती मिस्टेक ते फाइंड आउट करून तुम्हाला सांगणार आहे. आणि परचेस ज्या दिवशी आपण इम्पोर्टच्या अगेन कस्टम ड्युटीचं पेमेंट करतो त्या दिवसालाच आपल्याला परचेसची एंट्री बुक करायची आहे, इनवॉइस डेटवरती बुक करायची नाही आहे. पुन्हा एकदा मी सांगतो, ज्या दिवशी तुम्ही custom duty includes custom duty plus GST amount चे जेव्हा तुम्ही पेमेंट करा त्या डेटला तुम्हाला तुमच्या बुक्समध्ये परचेसची एंट्री पास करायची आहे. आता मी 2/6/2025ला फिजिकली मी कस्टम ड्युटीचं पेमेंट केलं आहे आणि त्या डेटला मी माझा परचेस बुक करतो आहे.
ती डेट असणार आहे 2/6/2025. F9 करून मी परचेसची एंट्री बुक करतो आहे. सप्लायर्स इनवॉइस नंबर म्हणजे कोणता इनवॉइस, कमर्शियल इनवॉइस नंबर आहे, तो कॉपी केला मी, पेस्ट. आणि ती डेट आहे, इनवॉइसची डेट आहे, ती इथे तुम्हाला मेन्शन करायची आहे. तर 31/5/2025, 31/5/2025. पार्टी अकाउंट नंबर, आपले इम्पोर्टर आहेत HK trading LLC, HK trading. Purchase कोणता आहे? इम्पोर्ट परचेस मी आहे, म्हणून इम्पोर्ट परचेस सिलेक्ट केला. मशिनरी, डिस्क्रिप्शन, ॲडिशन तुम्हाला काय द्यायचं असेल तर देऊ शकता इथे. क्वांटिटी एक आहे, डॉलर किती आहेत? $1 लाख. Exchange Rate आहे 86.10, 86.10. INR amount जे इथे आहे 86,10,000 आपले INR amount झालेले आहे against purchase of machinery. New reference दिलेला आहे, being import of machinery $1 lakh at the rate 86.10. तुम्हाला ॲडिशन काय डिटेल द्यायचं असेल, ब्रीफ नरेशन पण देऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही बिल ऑफ एंट्रीचा नंबर देऊ शकता, BL number देऊ शकता किंवा ॲडिशन तुम्हाला काय ॲडिशन द्यायचं असेल तर ते नरेशन जेवढं ब्रीफ असेल तेवढं तुम्हाला फ्युचर जेव्हा एंट्री ओपन कराल तेव्हा तुम्हाला ते ट्रान्झॅक्शन अंडरस्टँड होण्यासाठी खूप इझी जातं. त्यासाठी जेवढं तुम्हाला नरेशन ब्रीफ द्यायचं आहे तेवढं द्या. त्यानंतर आता जेव्हा परचेस बुक करणार त्या दिवसाला तुम्हाला जे ॲडव्हान्स पेमेंटवरचा Forex Gain, आपल्याला फॉरेक्स झालेला आहे, Forex Gain झालेला आहे की लॉस झालेला आहे, तो तुम्हाला परचेस डेटला तुम्हाला तो बुक करावा लागेल. तर आपण आता इथे Forex Gain काढूया की हा ट्रान्झॅक्शनमध्ये जे 25,000चं मी ॲडव्हान्स पेमेंट केलेलं आहे त्या ॲडव्हान्स पेमेंटवरती मला फिजिकली गेन झालेला आहे की लॉस झालेला आहे, तर ते काढतोय. तर त्यासाठी मी कॉलम इथे बनवलेला आहे डिफरन्स इन Exchange Rate. तर तो काढण्यासाठी मी परचेसचा Exchange Rate होता त्यामधून लेस पेमेंटचा Exchange Rate हा केल्याच्यानंतर मला इथे 12,500चा प्रॉफिट झालेला आहे किंवा Forex Gain झालेला आहे. तो कसा काढला मी, तर माझा डिफरन्स इन म्हणजे 50 पैशाचा इथे मला डिफरन्स आला इंटू ते $25,000चं मी ॲडव्हान्स पेमेंट केलेलं, ते मल्टिप्लाय करून मला हा माझा गेन आलेला आहे.
तर तो गेन मला आता टॅलीमध्ये बुक करायचा आहे 2/6/2025. तर तो मी टॅली ओपन केला, जेवीने पास करतो. सपोज आता हे फॉरेक्स मी हे जेवीच्या आधी मी लेजरमध्ये जाऊन इफेक्ट बघतो की तिथे काय दाखवते आपल्याला. डिस्प्ले गेलो, अकाउंट्स बुकमध्ये गेलो, लेजरमध्ये गेलो, HK trading LLPमध्ये गेलो, 1/4/1/4/2025. तर इथे पण तुम्हाला दाखवतो की unadjusted forex gain and loss इथे दाखवतो ऑलरेडी तुम्हाला तुमच्या एंट्रीमध्ये, कारण तुम्ही तो बुक केलेला नाही. तो बुक करायचा तुम्हाला परचेसच्या डेटला. तर मी पुन्हा बाहेर आलो, वाउचर्समध्ये गेलो, इथे जेवी पास केला. हा आपल्याला गेन झालेला आहे. तर गेन ऑलवेज आपल्याला इन्कम आहे, इन्कम आपल्या ऑलवेज इन्कम आपण दाखवतो क्रेडिट साईडला. तर F2ने डेट चेंज केली 2/6/2025, HK trading LLP select करावं लागेल तुम्हाला, तो प्रोफॉर्मा इनवॉइस सिलेक्ट करावं लागेल. इथे तुम्हाला INR amount टाकावं लागेल, डेबिट एंड इथे तुम्हाला फॉरेक्स गेन किंवा लॉस तुम्हाला एक लेजर बनवावं लागेल अंडर इनडायरेक्ट इन्कम. कारण इनडायरेक्ट इन्कम का दिला आहे, कारण हा तुमचा बिझनेस नाही आहे, हा इनडायरेक्ट तुम्हाला गेन झालेला आहे किंवा लॉस झालेला आहे. तर त्यासाठी मी इनडायरेक्ट इन्कममध्ये हा forex gain loss ledger create केलेला आहे. मशिनरीच्या अगेन्स्ट आहे, being forex gain incurred on advance payment on import of machinery. इथे पण तुम्ही डिटेल देऊ शकता. $25,000 कितीच्या रेटने तुम्हाला प्रॉफिट झालेला आहे 0.5. ॲडिशन तुम्ही देऊ शकता तो गेन कसा आलेला आहे ते आपल्याला. तर ती ही एंट्री पास केल्यानंतर पुन्हा एकदा लेजरमध्ये जाऊन बघा, तुमचा फॉरेक्स गेन जो दाखवत होता तो तिथून निघून गेला आहे की नाही. डिस्प्लेमध्ये गेलो, account book ledger HK trading LLP 1/4/2025. बघा तो अनॲडजस्टेड दाखवत होता आधी, तो आता निघून गेलेला आहे ट्रेडिंग LLPच्या लेजरमध्ये. आणि मी इथे F5 press करतो, तर F5मध्ये इथे हे दोन दोन रेफरन्स आलेले आहेत. हे रेफरन्स न येण्यासाठी तुम्हाला एक आणखी एक सांगावं असं वाटतं मला, जेव्हा तुम्ही परचेस इम्पोर्टची एंट्री करता तेव्हा जो डायलॉग बॉक्स येतो इथे, त्या डायलॉग बॉक्समध्ये जे रेफरन्सिंग आहेत ते थोडंफार चेंजेस केले येतात. तर तो जो दोन दोन रेफरन्स येत होते तो ॲज अ इश्यू येणार नाही तुम्हाला. त्यासाठी मी काय करतो, इथे कमर्शियल इन्व्हॉइसच्या अगेन्स्ट आपल्याला आता जे पेमेंट ॲक्च्युअल पेमेंट करायचं, कारण ऑलरेडी आपण 25,000 केलेलं आहे. ॲक्च्युअल आता आपल्याला पेमेंट करायचं आहे $75,000 करायचे, ते देतो. आणि ते न्यू रेफरन्स येऊन जो आपण प्रोफॉर्मा इनवॉइसच्या अगेन्स्ट जे $25,000 पेमेंट केलेलं आहे तो रेफरन्स नंबर देतो इथे मी, कॉपी आणि इथे पेस्ट केलं, बरोबर आहे. हे रेफरन्सिंग दिल्याचा तुम्हाला फायदा होईल. इथे मी F5 देतो. F5 दिल्याच्यानंतर तुम्हाला इथे दाखवतो आहे की एकच रेफरन्स उभा झालेला आहे. जिथे दोन दोन येत होते ते एकच रेफरन्स आलेला आहे की या रेफरन्सच्या अगेन्स्ट आपल्याला एवढं पेमेंट करायचं आहे. हे INR amount जातो आहे. जर तुम्हाला ही डॉलर अमाऊंट बघायची असेल तर कंट्रोल H द्या इथे, सॉरी कंट्रोल B द्या, शो फॉरेक्स ट्रान्झॅक्शन ओनली तिथे येस करा, कंट्रोल A द्या. इथे बघा, इथे टोटल दाखवतो तुम्हाला $75,000चं पेमेंट अजून करणं बाकी आहे या ट्रान्झॅक्शनच्या अगेन्स्ट, या इम्पोर्ट परचेसच्या अगेन्स्ट. F5 द्या तर इथे डॉलर पण दाखवतो किती डॉलर किती पेमेंट करायचे आहे. $75,000 पेमेंट करायचे आहेत आपल्याला. आणि आपले फायनल आता एंट्री असणार आहे, जे बॅलन्स पेमेंट आपल्याला करायचे आहे त्याची एंट्री पास करतो मी. की पेमेंट केलं आहे मी जे 1 जुलै 2025ला मी जे मला $75,000 पेमेंट करायचं होतं ते पेमेंट केलं आहे. तो तेव्हा Exchange Rate होता 86.20. आता इथे आपल्याला लॉस आहे की प्रॉफिट आहे ते पण पाहावं लागेल. तर ते काढण्यासाठी मी माझ्या परचेसच्या वेळी Exchange Rate काय होता, लेस आता पेमेंट करणार आहे तो, तर इथे मला 10 पैशाचा इथे लॉस झालेला आहे. तो 10 पैसा पर डॉलर आहे. असे मी $75,000चं पेमेंट करणार आहे इंटू 75,000. तर माझा लॉस आहे इथे 7,500चा मला लॉस होणार आहे. तर तो लॉस आपण बघूया. ही लॉसची एंट्री, लॉस पण पेमेंटसोबत आपल्याला ही दोन्ही एंट्री बुक करायची आपल्या टॅलीमध्ये. टॅली चालू केला, वाउचरमध्ये गेलो, पुन्हा F5, date आहे 1/7/2025, एक्सक्रेडिटिंग, रेफरन्समध्ये गेलो, तो रेफरन्स सिलेक्ट केला, 75,000चा रेट असणार आहे, परचेसचाच रेट घ्यायचा इथे 86.10. त्यानंतर युनियन बँकला पेमेंट केलं मी $75,000. रेट कोणता आहे, रेट 86.10, 86.20, sorry, 86.20ने मी त्यांना पेमेंट केलं आहे. INR amount 64,65,000 TT. बघा इथे अमाऊंट चेंज झाले तर तुम्हाला इथे पुन्हा एकदा मॅन्युअली पंच करावं लागणार आहे. 64,65,000, 64,65,000, 86.20. आणि इथे बाय आलेला आहे. बाय म्हणजे तुम्हाला लॉस झालेला आहे, म्हणजे तुमचं हे लॉसची एंट्री तुम्हाला पास करायची आहे, Forex Gain and loss.
Being balance amount paid against import of machinery. आणि डॉलर किती आहे? Dollar 75,000 at the rate 86.20ने आपण पेमेंट केलेलं आहे. आणि या ट्रान्झॅक्शनवरती आपल्याला टोटल गेन झालेला आहे की लॉस झालेला आहे, तर टोटल मी 20 प्लस 20 करतो, तर आपल्याला टोटल Forex Gain झालेला आहे. या परचेस ट्रान्झॅक्शनवरती 5,000चा Forex Gain /Loss आलेला आहे. तर हा ॲक्च्युली जो गेन झालेला आहे तो गेन आपल्याला टॅलीमध्ये पण दाखवतो की नाही तो बघूया आपण. बाहेर आलो मी, प्रॉफिट अँड लॉसमध्ये गेलो, तर इथे बघा इन्कम साईडला तुम्हाला Forex Gain दाखवतो 5,000 रुपये. जर तुम्ही HK लिफ्टरच्या लेजरमध्ये गेलात, सॉरी HK trading 1/4/2025 FD दिला इथे तुम्ही, तर तुम्हाला Forex Gain /Loss किती झालेला आहे तो पण समजेल. इथे Forex Gain /Loss झालेला आहे टोटल 5,000 इथे पण दाखवतो आहे. इथे क्रेडिट आहे म्हणजे तेव्हा प्रॉफिट झालेला, जेव्हा आपण ॲडव्हान्स पेमेंट केलं त्यावेळी आपल्याला, आणि जेव्हा बॅलन्स पेमेंट केलं तेव्हा फॉरेक्स लॉस झालेला आहे, तो इथे दाखवतो आपल्याला, म्हणजे आपला एंट्री बरोबर आहे. आणि एक तुम्हाला सांगू इच्छितो, HK ट्रेडिंगच्या लेजरमध्ये गेला सपोज तुम्ही कुठेही Exchange Rate टाकण्यामध्ये जर मिस्टेक केली तर तुमचा हा Forex Gain किंवा लॉस तुमचा प्रॉपरली शो करणार नाही, तिथे अनॲडजस्टेड उभा राहील. तो पण मी एक मायनर चेंज करतो, तो दाखवतो तुम्हाला. सपोज मी जेव्हा बॅलन्स पेमेंट केला, बॅलन्स पेमेंटच्या वेळी सपोज माझ्या लक्षामध्ये नाही आलं की परचेसच्या वेळी Exchange Rate काय होता, तर तो रेट मी ते थोडा चेंज केला, बाय मिस्टेक झाली माझ्याकडून, 86.05 झाला आणि एंट्री सेव्ह केली. तर हे बघा इथे इमिजिएटली इथे अनॲडजस्टेड Forex Gain /Loss उभा राहिलेला आहे, because of तुम्ही जो Exchange Rate टाकलेला आहे तिथे तो Exchange Rate प्रॉपरली परचेसचा घेतलेला नाही, त्या कारणाने हा तुमचा अनॲडजस्टेड गेन लॉस उभा राहिलेला आहे. पुन्हा मी रेक्टिफाय करतो एंट्री. त्यानंतर इकडे गेलो, पुन्हा डॉलर रेट होता 86.10, रेक्टिफाय केल्याबरोबर तुमचा अनॲडजस्टेड फॉरेन गेन्स जो इथे उभा होत होता तो निघून गेलेला आहे. तर हा मी एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे इम्पोर्ट ट्रान्झॅक्शनवरती, इम्पोर्ट परचेसवरती. जर तुम्हाला हा आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, तुम्हाला वाटलं तर मित्रांना शेअर करा आणि सपोज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Good bye.